दरवर्षी 14 ऑक्टोबरला लाखो बौद्ध अनुयायी दीक्षाभूमी नागपूरला जातात. बाबासाहेब आंबेडकर यांना मानणाऱ्या प्रत्येकाची भावना या भूमीशी जोडलेली आहे. पण गेल्या काही दिवसांपासून तापलेला इथला मुद्दा आज पेटला. आंबेडकरी समाज बांधवाचा असंतोष या पावनभूमीत पाहायला मिळतो. या दीक्षाभूमीच्या परिसरात मोठ्या संख्येने महिला, पुरुष आणि शेकडो बौद्ध अनुयायी जमले आहेत आणि या संतप्त जमावाने काही ठिकाणी साहित्याची नासधूस करण्याचा प्रयत्नही केलाय. पण हे सगळं घडण्यामागे नेमकं प्रकरण काय आणि ज्यांच्यासाठी ही भूमी सर्वस्व आहे तेच बांधव त्याच भूमीवर तोडफोड का करत आहेत, ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. नमस्कार, मी आदिती. शांतीचा संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध यांचा विचार समस्त मानवजातीच्या उद्धारासाठी उपयोगी पडावा या हेतूने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 1956ला नागपूर येथून धर्मदीक्षा घेऊन बौद्ध धर्माचा स्वीकार केला. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अनुयायांसाठी ही भूमी अत्यंत पवित्र, आस्थेची, श्रद्धेची प्रतीक बनली. आता दीक्षाभूमीच्या आधुनिकीकरणाचे काम कित्येक महिन्यांपासून सुरू होते, पण अगोदर काही उल्लेख नसताना आता भूमिगत पार्किंगचं काम सुरू झाल्याने इथल्या मूळ स्तूपाला धोका निर्माण झाल्यामुळे आंबेडकरी जनता पेटली असल्याचं बोललं जातंय. या अगोदर हा मुद्दा चर्चेतून सोडवण्याचे देखील प्रयत्न झाले, पण त्यातून कोणतीही सकारात्मक भूमिका प्रशासनाने घेतली नाही अशी देखील चर्चा आहे. आता साहजिकच त्यामुळे आंबेडकरी अनुयायांनी नागपूरच्या दीक्षाभूमीवरील बांधकामाला विरोध करत जाळपोळ सुरू करून भूमिगत पार्किंगचे बांधकाम सुरू असलेल्या जागेवर हल्लाबोल करत आंदोलन सुरू केलंय. या संदर्भात अधिवेशनात देखील प्रश्न उपस्थित करण्यात आले आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रेरणाभूमी आहे ही जागा. जगभरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जगभरातील अनुयायांसाठी प्रेरणास्थान आहे. जमिनीच्या वर बीम का उभे केले जात आहेत हे कळण्यापलीकडे नाही. त्यामुळे येथील भूमिगत पार्किंगला विरोध सुरू झालाय. स्मारक समितीची भूमिका समजू शकलेली नाही अशी भूमिका सुषमा अंधारे यांनी व्यक्त केली आहे. त्यानंतर अनेक नेते या संदर्भात भूमिका घेत असल्याचं दिसून येतंय. आता ऑक्टोबर महिना जवळ आलाय, त्यावेळी लाखोंच्या संख्येने उपस्थित राहणाऱ्या जनतेने काय करायचं असाही प्रश्न उपस्थित केला जातोय. या भूमिगत पार्किंगला विरोध होतोय. अंडरग्राऊंड 3 मजली पार्किंगच्या कामाला आधीपासूनच विरोध आहे, कारण येथील लोकांनी पार्किंगची मागणी केलेली नाहीये. त्यामुळे या दीक्षाभूमीला धक्का बसेल असे कोणतेही बांधकाम केलेले नाहीयेत. त्यामुळे या आंदोलकांना आमचा पाठिंबा असल्याचंही वंचितचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी सांगितलंय.
विशेष म्हणजे इथल्या स्तूपात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अस्थींचे जतन देखील करण्यात आलेले आहेत. त्यामुळे जगभरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि बौद्ध धर्माला मानणाऱ्या जनतेच्या भावना या संदर्भात तीव्र आहेत. आता या नागपूरच्या दीक्षाभूमी स्मारकाच्या विकासासाठी राज्य शासनाकडून 200 कोटीची वेगवेगळी विकास कामे सुरू आहेत. पण यातल्या underground parking प्रकल्पाला घेऊन आंबेडकरी अनुयायांनी विरोध केलाय. underground parking ही विजयादशमीच्या दिवशी येणाऱ्या लाखो भाविकांच्या सुरक्षेच्या दृष्टीने धोकादायक असल्याने हे काम तात्काळ थांबवावे अशी आंदोलकांची भावना असल्याचं दिसून येते. याच्या इतर विकास कामामध्ये सुरक्षा भिंत, तोरणद्वार, दगडी परिक्रमा पथ, मुख्य स्तूपाची डागडुजी आणि सौंदर्यीकरणाला आंदोलकांचा कोणताही विरोध नसल्याचे देखील बोलल्या जाते. आता या ठिकाणी पार्किंगची आवश्यकता नसताना बांधण्यात येणारी पार्किंग धोकादायक असल्याचं मत योग्य आहे का? याबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.